ओळखलत का सर मला? आठवते कविता मराठीच्या पुस्तकात असणारी कुसुमाग्रजांची, विष्णू वामन शिरवाडकरांची. आज विष्णू वामन शिरवाडकरांचा बर्थडे आणि मराठी भाषा गौरव दिन. मेंटल हेल्थ काय असतं ना, ते या कणा कवितेत आधीच कुसुमाग्रजांनी सांगितलंय की एखादा व्यक्ती जो खचलेला असतो त्याला पैशाची गरज नसते, तर त्याला पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणणाऱ्याची गरज असते, जिव्हाळ्याच्या शब्दांची गरज असते, मायेची गरज असते. मोटिवेशन म्हणतात ना, तेच ते. किती किती भाग्य आहे की आपल्याला मराठी येतं, आपण मराठी भाषिक आहोत. कोणत्याही प्रांतातले, कशीही टोन असली तरी मराठी येतं हे महत्त्वाचं, मराठी समजतं हे महत्त्वाचं. कारण सागराला म्हणणारा की मला माझ्या मातृभूमीकडे घेऊन चल, आणि त्या मातृभूमीला हे म्हणणारा की तुझ्याशिवाय जगणं हे माझ्यासाठी मरण्यासारखं आहे आणि तुझ्यासाठी मरणं माझ्यासाठी जगण्यासारखं आहे, ते वीर सावरकर मराठी. गीतेला आई म्हणणारे विनोबा भावे मराठी. पोट धरून खदखदून हसवणारे आणि टच्चकणमध्ये डोळ्यात पाणी आणणारे पु ल देशपांडे मराठी. काय भाग्य! म्हणून भट म्हणतात ना, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.